सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बऱ्याच ताईंना शॉपला व्हिजिट करायची आहे. आज संडे आहे. ज्या ताई शॉपला व्हिजिट करायला इच्छुक आहेत आणि ज्यांना पूजा साहित्य घ्यायचं आहे त्या ताई पूजा साहित्य खरेदी करायला येऊ शकतात. त्याचबरोबर बघा ताई आपल्याकडे नाशिकवरून आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
तर ताईंनी खरेदी केलेली आहे नाशिकवरून. ताई पूजा साहित्य खरेदी करायला आलेले आहेत. तर ताईंसुद्धा पूजा साहित्य आपण पूजाविधी करून देणार आहे त्यांना. तर बऱ्याचशाच ताई बघा काय झाले, बसचं अर्ध तिकीट झाल्यामुळं अजून एक दोन ताई नाशिकवरून येणार आहेत. तर ते सुद्धा पूजा साहित्य मला पूजा करून द्यायचं आहे. म्हणजे आधी ते लिस्ट पाठवतात की ताई माझं हे हे पूजा साहित्य आहे, तुम्ही पूजा करून ठेवा, कारण बसनं येतात ना, एवढा वेळ प्रत्येकाकडे नसतो की या परत, म्हणजे लिस्ट पाठवतात ते ऑलरेडी. तर त्यांचंही पूजा साहित्य पूजा करून ठेवणार आहे. तर ताईंचं पूजा साहित्य पूजा करून आपण त्यांना देणार आहे, कारण बसचं अर्ध तिकीट झाल्यामुळं बऱ्याचशाच ताईंना मला भेटायचं असतं आणि मला भेटून पूजाविधी करून कुंचन सेवा किंवा बाकीचं सुद्धा पूजा साहित्य खरेदी करायचं असतं. तर सगळ्या ताईंचं जे पूजा साहित्य जे घेणार त्याची विधिवत पूजा होणार आहे. त्याचबरोबर बघू शकता आपला विजिट चालू आहे. तर बघा असं पॅकिंगचं सुद्धा काम आमच्याकडे चालू आहे. प्रत्येकाला रिप्लाय मिळणार आहे. तर रविवार असल्यामुळं रविवारसुद्धा शॉप आपलं ओपन असतं. तर स्वामींनी बघा ताई नाशिकवरून आल्या, तर स्वामींनी अगदी बघा बोटामध्ये म्हणजे बघा फुलाला काहीच आधार नाही, फक्त एका पाकळीवरती फुल हातामध्ये धरलेलं आहे. म्हणजे स्वामी प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळेस तुम्ही व्हिडिओमध्ये ताई बघता दर्शन देत असतात. तर तुम्हाला समोर दिसलं की बघितलं ना, एकच पाकळी हातात आहे त्यांच्या, बाकी फुलं अगदी स्वामी कसं ब्रह्मांड आपल्या हातामध्ये धरतात तसं एका पाकळीवर स्वामींच्या हातामध्ये फुल आत्ता आहे बरं का. तर बघू स्वामी कधी फुल टाकतायत आणि स्वामींची कृपा सर्वांवरती राहावं ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर सगळ्या ताईच्या ज्या पूजा साहित्य घेणार त्यांची विधिवत पूजा करूनच मिळणार आहे. ज्योत्स्नाताईंनी शॉपला व्हिजिट दिली आणि आमच्याकडे भरपूरसं पूजा साहित्य खरेदी केल्याबद्दल ज्योत्स्नाताईंचे धन्यवाद, कारण नाशिकवरून एवढ्या दुरून आल्या त्या. तर आता विश्वसुंदरी त्रिपुरा सुंदरी मातेबद्दल भरपूर ताईंनी मला विचारलं, कारण भरपूरशा ताई घेत आहेत, कारण ही सुंदरतेची देवता आहे, विश्वातली सुंदर देवता. आपल्या घरामध्ये त्यांची पूजाविधी केली तर चालेल का असं बऱ्याचशाच ताई विचारतात.
आता मी घरी जाऊन व्यवस्थित बघते, कारण की माझी आटा येऊन गेलेली आहे.
तर चालते बरं का ह्यांची पूजा, कारण हे विश्वसुंदरी आहेत बरं का. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये किंवा तुम्ही ब्युटिशियन असाल, तुमचं ब्युटी पार्लर असेल तर तुम्ही तुमच्या ब्युटी पार्लरमध्ये सुद्धा ही त्रिपुरा सुंदरी विश्वसुंदरी मातेची मूर्ती ठेवू शकता.
नाही असलं काही प्रॉब्लेम तर मग मी तुला फोन करते तसं काही. याच्यावर करायचं.
तर विश्वसुंदरी म्हणजे विश्वातली सुंदर देवता म्हणून त्रिपुरा सुंदरी मातेला ओळखलं जातं. तर ह्यांची सेवा माझ्यासुद्धा देवघरामध्ये होती, तशीच तुम्ही तुमच्यासुद्धा देवघरामध्ये विश्वसुंदरी त्रिपुरा सुंदरी मातेची विधिवत सेवा पूजा करू शकता. कारण विश्वसुंदरी मातेची मूर्ती भरपूर ताईंचं बुकिंग आहे, पण पूजा करून देतोय नाशिकच्या ताईंना. तर भरपूर ताईंना व्हिजिट करायची आहे, त्या पण येऊ शकतात. तर त्रिपुरा सुंदरी मातेला बघा अत्तर लावायचं आहे पूजेनंतर. तर ताईंनी शॉपला व्हिजिट केली आणि सगळ्या ताईंच्या देवी देवतांची आपण विधिवत पूजा करून देणार आहे त्यांना. तर ताईंनी 3 अत्तर घेतलेले आहेत. तर हा गुलाबाचा अत्तर आहे, हिना आहे, आणि हा कस्तुरी आहे, माता लक्ष्मीला प्रिय असणारा गुलाब आणि कस्तुरी. त्याचबरोबर बघा ही अत्तर स्वामींना प्रिय आहे. तर तुम्ही यातलं कोणतंही एक अत्तर एखाद्या फुलावरती, म्हणजे अगदी फुल घ्यायचं, त्या फुलावरती लावून तुम्ही माता लक्ष्मीला किंवा त्रिपुरा सुंदरी मातेला लावू शकता. तर हे बघा असं गुलाबाचं अत्तर तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर बघू शकता एक तुपाचा दिवा किंवा धूप त्रिपुरा सुंदरी मातेला लावायचा आहे. त्रिपुरा सुंदरी म्हणजे सुंदरतेची देवता. त्यामुळे बघा कोल्हापूर महालक्ष्मी आहे किंवा कोणती लक्ष्मी सेवा करताना तुम्ही सेवेमध्ये गुलाब अत्तर नक्की लावा. त्याचबरोबर बघू शकता हिना अत्तरसुद्धा तुम्ही लावू शकता आणि त्याचबरोबर हे कस्तुरी अत्तर, म्हणजे एकूण 3 अत्तर ताईंनी घेतलेले आहेत. ती स्वामींची सुद्धा सेवा करतात. तर हे 3 अत्तर ताईंची ऑर्डरची आहे. तर आपण त्रिपुरा सुंदरी मातेची पूजा केलेली. थांब, थांब, थांब जरा. त्रिपुरा सुंदरीची पूजा करताना एक तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि तुपाच्या दिव्याला गुलाब अत्तर लावायचा आहे. तर ताईंचाच हा दिवा आहे. तर बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे ताईने एकूण 6 डबे घेतलेत, कारण त्या नाशिकवरून आल्यात. ताई म्हणलं की परत कुरिअरने मागवण्यापेक्षा ताई मी एकदाच खरेदी करते. त्यामुळं ताईंची खरेदी जवळपास बघा 50,000ची खरेदी आहे बरं का. तर हे बघा सुंदर असं ताईंनी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपल्याकडे घेतलेला आहे. हे बघा महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे. आणि जो सिद्ध माझा मंत्र झालेला आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर हा मूळ मंत्र आहे महालक्ष्मीचा जो सिद्ध झालेला आहे. तर ताईंनी हा दिवा घेतलेला आहे तुपाचा आणि ताईंनी हा सुद्धा एक डबा घेतलेला आहे आपल्याकडं, ज्याच्यामध्ये एकूण 130 वाती आहेत. सॉरी 30 वातींचा डबा छोटा आणि हा जो मोठा आहे तो 50 वातींचा, छोटा 30 आणि मोठा 50. तर बघा असं त्रिपुरा सुंदरीला तुम्ही दिवा लावायचा आहे. त्यासोबत बघा तुम्ही एखादा धूप वगैरे लावू शकता किंवा गुलाबाची सुगंधी अगरबत्ती लावून असं ओवाळून घेऊ शकता. ही त्रिपुरा सुंदरी मातेची सेवा आहे बरं का. आणि तुपाचा दिवा न चुकता तुम्हाला लावायचा आहे माता लक्ष्मीच्या सेवेसाठी. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी आपल्याकडे बघा सरस्वतीची पाटी घेतलेली आहे एक, ह्याची सुद्धा आपण विधिवत पूजा करूया. सरस्वती पाटी त्यांच्या मुलांच्या स्टडी रूममध्ये, कारण त्यांची जी मुलगा आहे तो 10वीमध्ये आहे आणि दुसरी जी मुलगी आहे ती 8वीमध्ये शिकते. तर त्यांनी त्यांच्या मुलीसाठी ही सरस्वती पाटी आपल्याला घेतली त्यांच्या स्टडी रूममध्ये लावण्यासाठी. तर ही आपल्याला सरस्वती पाटी मिळते. ज्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, एकाग्रत होत नाही, त्या मुलांनी तुपाचा दिवा, आता तुपाचा दिवा लावून 11 वेळा हा सरस्वती मंत्र रोज पठण करायचा आहे. त्याच्यामुळे आपली बुद्धी जी आहे ती तल्लख होते आणि अभ्यासामध्ये आपलं मन रमतं, लक्ष लागतं आणि आपली अभ्यासामध्ये प्रगती होते. तरी लक्ष आपल्याकडे सरस्वतीची पाटीसुद्धा ताईंनी घेतलेली आहे. तर मी एक एक तुम्हाला ताईंचं पूजा साहित्य पूजा करून दाखवणार आहे. हे बघा त्याच्यामध्ये बघा सुंदर असे बघा शंखचक्र दिवे, शंखचक्र दिवे सुद्धा ताईंनी आपल्याकडे जोडी घेतलेली आहे. तर शंखचक्र दिवे का असावे असं बऱ्याचशाच ताई विचारतात, कारण भगवान विष्णूंचं स्वरूप मानलं जातं शंखचक्र आणि तिलक नामाला. तर हे बघा असं सुंदर असे शंखचक्र दिवे सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेले आहेत. तर विधिवत ताईंची पूजा करून आपण देतो, कारण एवढ्या दुरून म्हणजे नाशिकवरून ते आल्यात बरं का बसने, आणि आता नाशिकवर ते जाणार आहे, त्यांची बस आहे. त्याच्या आधी म्हटलं ताई मला पूजा करून द्या. तर सुंदर असे बघा ताईंनी शंखचक्र दिवे, शंखचक्र दिव्याची जोडीसुद्धा आपल्याकडे ताईंनी घेतलेली आहे सुंदर अशी.
शंखचक्र दिवे सुद्धा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. त्याचबरोबर बघा ताईंचा छोटासा एक व्यवसाय आहे, तर त्यासाठी ताईंनी आपल्याकडे हा रोज कॉईन घेतला आहे. तर हा रोज कॉईन तुम्ही जो बघताय त्याच्यासोबत बघा आपलं गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट आहे, विकतोय म्हणून विकत नाही, गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेटसुद्धा आहे ह्याच्यावरती आणि लॅब टेस्टेड आहे. त्याचसोबत बघू शकता तुम्ही खूप सुंदर असा ताईंनी आपल्याकडे रोज कॉईन जो आहे तो व्यवसाय उद्योगामध्ये आपले आणि कस्टमरचे नातेसंबंध चांगले ठेवण्याचं काम करतो. त्याचबरोबर बघा ताईंनी एक झिबो कॉईनसुद्धा घेतलेला आहे आणि त्यांच्या व्यवसायासाठी ताईंनी पॅरेटची फ्रेम घेतली बरं का. हे बघा असा आपल्याकडचा झिबो कॉईन आहे. तर ह्याच्यावरती बघा व्यवसाय सक्सेसफुल होण्याचे सिम्बॉल आहेत. त्याचबरोबर बघू शकता पाठीमागं व्यवसाय सक्सेसफुल होण्याचं ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता अंक आहेत, लकी अंक. तर ह्याच्यामुळे काय होतं, हा झिबो कॉईन जो आहे तो आपला व्यवसाय उद्योग कधीही बंद पडू देत नाही. तर हा झिबो कॉईन एक ताईने घेतलेला आहे. ह्याच्यावरती बघा सिम्बॉल आहे सक्सेसफुल आपलं व्यवसाय होण्याचा, किंवा अगदी तुमच्या घरात जॉबसाठी सुद्धा तुमच्या प्रमोशनसाठी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर ताईंचा हा सुद्धा एक ऑर्डरचा आहे बरं का, झिबो कॉईन आणि रोज कॉईन त्यांनी ऑर्डर केलेला आहे. तर ताईंनी बघा त्यांच्या व्यवसायासाठी गायत्री मंत्र आणि पॅरेट त्याच्यामध्ये आहे. पॅरेट म्हणजे काय, लक्ष्मी आकर्षित करणारा दगड तुमच्या व्यवसायासाठी. तर ताईंनी ही फ्रेमसुद्धा त्यांच्या व्यवसायामध्ये घेतलेली आहे. तर ही फ्रेम तुम्ही व्यवसायामध्ये उत्तरेला तोंड झालं पाहिजे किंवा पूर्व पश्चिमसुद्धा चालते. अगदी बघा कोणत्याही आजाराशी लढण्याची शक्ती देण्याचं काम ही गायत्री मंत्र करतो बरं का. गायत्री मंत्राने तुमच्या सगळ्या इच्छा, जसं की घराचं स्वप्न असेल, तुम्हाला आजार असेल कोणता तरी, किंवा तुमची जी पण इच्छा आहे ती पूर्ण करण्याची गायत्री मंत्रामध्ये सामर्थ्य असते, किंवा तुमचं रोगापासून मुक्ती मिळण्यासाठी सुद्धा गायत्री मंत्राची पूजा केली जाते. तर ही गायत्री मंत्राची फ्रेम आहे ही ताईने आपल्याकडे घेतलेली आहे. कारण गायत्री मंत्र रोज 11 वेळा असं सेम तुपाचा दिवा लावायचा आहे गायत्री मंत्राची पूजा करताना. हे बघा असा तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर सुगंधी धूप किंवा सुगंधी अगरबत्ती लावायची आहे आणि ओम भू भुव स्वरा म्हणजे गायत्री जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे 11 वेळा. कारण कसं असतं, अशा ह्याने आपली एक सेवा होते आणि आपल्याला म्हणजे आजारमुक्त, कोणते रोग होऊ नये ह्याची खूप शक्ती ताकद आहे. तुमचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं, तुमच्या सगळ्या इच्छा चांगल्या पूर्ण होतात ह्या गायत्री मंत्राच्या सेवेने. तर ताईंनी ही सुद्धा एक आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. आणि शुद्ध प्युअर हे बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा ताईंनी घेतलेला आहे. हे बघा शुद्ध प्युअर म्हणजे ह्या तुपाचा दिवा हा प्रत्येक सेवेमध्ये लक्ष्मीची असेल, धनलक्ष्मी कुंचन असेल, गायत्री मंत्र फ्रेम, म्हणजे कोणत्याही सेवेमध्ये न चुकता एक तर तुपाचा दिवा. आता हे निरांजन सुद्धा पितळेमध्ये सुद्धा आहे, चांदीमध्ये सुद्धा आहे. तर ताईंनी हे पितळेचे निरांजन आपल्याकडे 2 घेतलेले आहेत आणि एक चांदीचे घेतले, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तरी गायत्री मंत्राची फ्रेम सुद्धा ताईंनी घेतलेली आहे. मी एका एकाची पूजा करून तुम्हाला माहिती सुद्धा सांगते.
ताईने बघा, ही आपल्याकडली अष्टलक्ष्मी फ्रेम आहे. ह्याच्यामध्ये ताई अष्टलक्ष्मी आहेत बरं का पूर्ण. तर बघू शकता, धनलक्ष्मी, श्री धान्यलक्ष्मी, श्री आद्यलक्ष्मी, श्री वीरलक्ष्मी, श्री यंत्र ह्याच्यामध्ये मध्ये आहे, श्री विजयलक्ष्मी, श्री गजलक्ष्मी, श्री संतान प्राप्तीलक्ष्मी आणि श्री ऐश्वर्यलक्ष्मी अशी अष्टलक्ष्मीची फ्रेम ताईने आपल्याकडे घेतली आहे त्यांच्या घरामध्ये लावण्यासाठी बरं का. ह्याच्यामुळे नोकरीमध्ये सुद्धा प्रमोशन होतं, तुमचा व्यवसाय सुद्धा चांगला चालतो. कारण 8 लक्ष्मीचं म्हणजे 8 एंट्रन्सचं वेगवेगळं महत्त्व आहे बरं का. त्यामुळे ह्या अष्टलक्ष्मीची विधिवत पूजा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही करा किंवा व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा करू शकता, म्हणजे जसं तुम्हाला जागा असेल तसं. पण तुम्ही देवघरामध्ये जरी केलं तरी तुम्हाला व्यवसायामध्ये चांगला रिझल्ट मिळणार आहे बरं का. हे बघू शकता, सुंदर अशी अष्टलक्ष्मीची फ्रेम आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. शॉपला ताई व्हिजिट स्वतः करून हे सगळं घेतले, कारण मोठी ऑर्डर आहे आणि ताईंना प्रत्यक्षात हे सगळं बघून घ्यायचं होतं, म्हणून ताई नाशिकवरून बसने एवढ्या दुरून आलेले आहेत. तर बघा, ही अष्टलक्ष्मीची फ्रेम आहे. सेम शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे तुमच्या शॉपमध्ये आणि सुगंधी अगरबत्ती, गुलाबाची अगरबत्ती किंवा गुलाबाचा धूपकोन ह्याच्यावरती लावायचा आहे. तर ही अष्टलक्ष्मीची फ्रेम आहे. तुमच्या बघा व्यवसायामध्ये दिवसभर पॉझिटिव्हिटी आणि दिवसभर लक्ष्मी म्हणजे दिवसभर कस्टमर चालू असतात बरं का. आणि ही प्युअर शुद्ध चांदीमध्ये ही अष्टलक्ष्मीची फ्रेम आहे बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. ही सुद्धा ताईंची बुकिंगची आहे, तर हिची सुद्धा विधिवत पूजा झाली. तर ताईंनी ही आपल्याकडे धनाचा वर्षाव करणारी लक्ष्मीची फ्रेम घेतली कुंचन सेवेसाठी ताईंनी. तर ही सुद्धा ताई म्हणले की मला माझ्या शॉपमध्ये लावायची आहे. आणि कसं आहे, धन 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 धनाकडे खेचलं जातं, त्यामुळे धनाचा वर्षाव करणारी फ्रेम घरामध्ये किंवा व्यवसायामध्ये असलेली शुभ मानलं जाते. उभी सुद्धा चालते, पण सध्या सगळ्या ताई आपल्याकडे ही घेत आहेत. कारण बघा, माझ्या हातून एवढ्या लांबून पूजेसाठी खरेदी करण्यासाठी का ताई येतात, कारण त्यांना तसे अनुभव आहेत. ताईने ह्याच्या आधी पण आपल्याला एक सेवा केली होती आपल्या चॅनलवरती बघून आणि पूजा साहित्य ताईंना मी विधिवत पूजा करून दिलं होतं. तर ताईंचं एक काम होतं, ते अडकलं होतं, ते पूर्ण झालं. कसं आहे, ताई यूट्यूबवरती बोलत नाही, तर तुम्ही बघितलं खूप लाजतायत, पण त्यांचा अनुभव असा होता की ताई माझं एक काम झालं तुमच्या सेवेमुळं, त्यामुळे मी पुन्हा ही मोठी खरेदी करण्यासाठी माझी एक इच्छा होती, तुम्हाला सांगावं आणि पुण्याला यावं. तर त्यांचा एक जमिनीचा व्यवहार होता, तो अडकलेला होता, तो पूर्ण झाला आहे अगदी 4 महिन्याच्या सेवेमध्ये. त्यामुळे बघा ताईंनी एवढी मोठी ऑर्डर, अजून चांदीसुद्धा आहे बरं का त्यांची ऑर्डरची. तर धनाचा वर्षाव करणारी फ्रेम लावायची आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि गुलाबाची किंवा मोगऱ्याची अगरबत्ती किंवा धूपकोण लावायचा आहे माता लक्ष्मीच्या सेवेसाठी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ह्या मंत्राचं पठण करत करत माता लक्ष्मीची तुम्हाला पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीला मंत्रपुष्पांजली सुद्धा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं म्हणून व्हायचे आहे. तर ताईंनी लक्ष्मीची फ्रेम घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा ताई ही लक्ष्मीच्या फ्रेम समोर ताई दिवे तुपाचे लावणार आहेत, म्हणून ताईंनी आपल्याकडे शंखचक्र दिवे घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे बघा शंखचक्र दिवे.
तर बघा, ही शंखचक्र दिवे आणि ही लक्ष्मीची फ्रेम अशी ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आणि मेसेज करायचा आहे. तर हा ताईने दिवासुद्धा घेतलेला आहे बरं का, मोराचा. तर कसं आहे, दिव्याने दिवे लावणं हे चांगलं असतं. बरेच जण म्हणतात दिव्याने दिवा लावू नये, पण असं काही नसतं. दिव्याने तुम्ही सगळे घरातले बघा इथं असं लावू शकता, इथं लावू शकता, इथं म्हणजे दिव्याने दिवा लावण्यासाठी सुंदर असं बघा ताईने हा दिवा आपल्याकडे घेतलेला आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कारण एक दिवा आपण लावायचा आणि ह्या एका दिव्याने सगळ्या घरातले दिवे पूर्ण लावायचे सायंकाळच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी. तर असा सुंदर असा ताईने आपल्याकडे दिवासुद्धा घेतलेला आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्यासोबत बघा ताईंनी हा एक दिवा घेतलेला आहे. त्यांना दिवा गिफ्ट द्यायचा त्यांच्या बहिणीला. दीपदान खूप श्रेष्ठ दान मानलं जातं, त्यामुळे ताई त्यांच्या बहिणीला हा दिवा गिफ्ट देणार आहे. तर सगळ्यात मोठा आता जो बघितला त्याच्यामध्ये सगळ्यात मोठ्या साईजचा बघा हा मोराचा दिवा आहे. तुम्ही बघू शकता, सुंदर आणि छान क्वालिटीचा हा मोराचा दिवा आहे बघा. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. खूप सुंदर क्वालिटीचा मोराचा दिवासुद्धा ताईने आपल्याकडे घेतलेला आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. ताईने बघा हा रुद्राक्ष घेतलेला आहे, पंचमुखी रुद्राक्ष त्यांच्या मुलाला धारण करण्यासाठी आणि मुलीला गणेशाचा घेतलाय. तर हा पंचमुखी रुद्राक्ष सुद्धा आहे. तर तुम्हाला कोणी सांगितलं असेल की ओरिजिनल, आता बघा आपल्याकडे सर्टिफिकेटसोबत ओरिजिनल हा आपल्याकडे हे मिळतो रुद्राक्ष, कारण सर्टिफिकेट आहे गव्हर्नमेंटचं, ह्याच्यावरती बघा साईनसुद्धा आहे, कारण लॅब टेस्टर, कारण रुद्राक्ष प्लॅस्टिकचे बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला मिळतात. तर आपल्याकडला बघा हा ओरिजिनल पंचमुखी रुद्राक्ष आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता हा गणेश रुद्राक्ष आहे, ते त्यांच्या मुलीसाठी घेतलेला आहे, ओरिजिनल लॅब टेस्टेड आणि सर्टिफिकेट सोबत आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर ताईंनी बघा एक सिट्रीनची माळ घेतलेली आहे त्यांच्या मिस्टरांच्या गळ्यामध्ये घालण्यासाठी, कारण सेट्रीनची जी माळ आहे ती मानसिकता तुमची पूर्ण बदलते. म्हणजे निगेटिव्ह किती तुमच्या घरामध्ये लोकं असतील ती लोकं पॉझिटिव्ह होतात बरं का. ही सेट्रीनची ताईंनी त्यांच्या गळ्यात घालण्यासाठी माळ घेतली. तर सेट्रीन दगड हा तुम्ही बघू शकता खूप कॉस्टली आणि महाग आहे बरं का. त्यामुळे ताईंनी बघा त्यांच्या मिस्टरांना घालण्यासाठी ही सेट्रीनची माळ आपल्याकडे घेतलेली आहे. मानसिकतासुद्धा सुधारते आणि तुमचा व्यवसाय उद्योग ह्या सेट्रीनच्या माळेच्या परिधान केल्याने चांगला चालतो. तर ही सेट्रीनची आपल्याकडे ओरिजिनल माळ आहे, तुम्ही गळ्यामध्ये धारण करू शकता आणि गळ्यामध्ये घालण्यासाठीच आहे बरं का ही सेट्रीनची माळ, कारण ह्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत आणि ही ओरिजिनल आहे. तुम्हाला मार्केटमध्ये ह्या माळेची प्राईस जी आहे ती 5 ते 5,500 मिळते. बऱ्याचशाच ताईंनी मला सांगितली पण की ते ऑनलाईन मागवलेली आहे आणि एवढी काही खास नाही. जसं ऑनलाईन तुम्ही बघता तर क्वालिटी असते बरं का, ओरिजिनल किंवा डुप्लिकेट. तर ह्याच्यावर बघा सर्टिफिकेट लॅब टेस्टेड आहे आपल्याकडली ओरिजिनल सेट्रीनची माळ हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे, मानसिकता चांगली सुधारते, निगेटिव्ह माणूस पॉझिटिव्ह होतो आणि व्यवसाय उद्योगासुद्धा तुम्हाला चांगलं यश मिळतं हे सेट्रीनच्या माळेने. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
तर बघा ताईंनी दिवाळीमध्ये कुबेर भगवान त्यांना घेणं शक्य झालं नाही, तर ताईंनी बघा ह्या कुबेर भगवानाची मूर्ती जी आहे त्याची विधिवत पूजा करून आपल्या कपाटामध्ये उत्तर दिशेला तोंड करून ठेवायचं आहे बरकत येण्यासाठी. तर ताईंनी बघा आपल्याकडे कुबेर भगवानाची सुंदर अशी मूर्ती, ह्याच्यामध्ये छोटा सुद्धा साईज आहे बरं का, जो साईज हवा अगदी त्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर अशी बघा ताईंनी कुबेर भगवानाची मूर्ती आपल्याकडे घेतलेली आहे. तर सगळ्यांची विधिवत पूजा करून देतो, कारण ताईची इच्छा आहे आणि ताईंचा स्वभाव खूप शांत आणि खूप छान आहे बरं का. तर ज्या ताईंना ही सुंदर अशी कुबेर भगवानाची मूर्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर ताईंनी बघा जप करण्यासाठी ही रुद्राक्षाची माळ घेतलेली आहे. तर ह्या माळेवरती जप केल्याने लवकर सिद्ध होतो. ज्यांना महादेवाचा जप करायचं आहे किंवा ज्यांना मृत्यूची भीती भय असतं किंवा अपघाताची, त्यांनी नक्की रुद्राक्ष माळ परिधान करा गळ्यामध्ये. पण रुद्राक्ष माळ घालून नॉनव्हेज खाल्लेलं चालत नाही, मांसाहार केलेला चालत नाही. त्यामुळे बघा रुद्राक्ष माळसुद्धा सर्टिफिकेट सोबत आहे. तर ह्याच्यावर सर्टिफिकेट आहे, लॅब टेस्टेड आहे आणि ह्या ओरिजिनल रुद्राक्ष आहे. कारण आपण बघा मार्केटमध्ये प्लास्टिकचे नकली रुद्राक्षसुद्धा तुम्हाला बघायला मिळतात. तर आम्ही का ठेवतो, कारण आम्ही चांगले प्रोडक्ट ठेवतो म्हणून तर स्वामी मूर्ती अख्ख्या जगभरात आहे, अमेरिका ऑस्ट्रेलियापर्यंत हे पूजा साहित्य पोचले. तर बघा एक लंडनच्या ताई आहे, त्यांचीसुद्धा अशीच मोठी ऑर्डर आहे. तुम्हाला परवा व्हिडिओ बघायला मिळेल ताईंनी काय काय घेतलेलं आहे. तर सुंदर अशी बघा ताईंनी आपल्याला रुद्राक्षाची माळ घेतली आणि सर्टिफिकेट सोबत मिळणार आहे त्यांच्या मिस्टरांच्या गळ्यामध्ये धारण करण्यासाठी. तर तुम्ही ही त्रिशूळा घालू शकता, गळ्यामध्ये घालू शकता किंवा ह्याच्यावर जपसुद्धा तुम्ही करू शकता. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर ताईंनी बघा नैवेद्यासाठी आपल्याकडे केळीचं पान घेतलेलं आहे नैवेद्य दाखवण्यासाठी, कारण ताई आपले व्हिडिओ बघून सगळ्या पूजा करतात आणि त्या पूजेचा त्यांना चांगला रिझल्ट आहे बरं का. आणि खूप छान असे बघा ताईंनी, आणि आपल्याकडले जे भांडे आहेत हलकी क्वालिटी नाही आहे बरं का, सगळ्या वाट्यांची क्वालिटी एकदम जड आहे. हे बघा अशी ताईने ठोक्याची सुंदर अशी नैवेद्यासाठी वाटी घेतलेली आहे, नैवेद्याचं ताट आहे. ज्या ताईने हे ताट हवं आणि हे केळीचं पान आहे बरं का. तर ताईने बघा हे सुंदर असं केळीचं पान आणि सुंदर अशा वाट्या आपल्याकडे घेतलेल्या आहेत. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का केळीच्या पानाची आणि ह्या वाट्यांची. तर हे केळीच्या पानाचं ताट आपल्याकडे घेतलंय. ताईने लोटी भांडंसुद्धा घेतलंय देवी देवतांना नैवेद्य दाखवण्यासाठी. हे बघा छोटंसं पितळेचं लोटी भांडं घेतलेलं आहे आपल्याकडे बघा. तर ताईने असं आपल्याकडे सेट घेतलाय. तर एका एकाचा फोटो काढा, तुम्हाला जे हवं अगदी वाट्या हव्या असेल वाट्यासाठी मेसेज करा. तर केळीचं नुसतं पान हवं असेल तर केळीच्या पानासाठी सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. सुंदर असं बघा ताईने केळीचं पान आपल्याकडे ऑर्डर केलेलं आहे. हे बघा सुंदर अशी बघा लोटी भांडं आहे आपल्याकडलं आणि हे ताईने घेतलंय पितळेचं, प्युअर पितळेचं लोटी भांडं. तर हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. क्वालिटी बघू शकता, उत्तम क्वालिटीचं बघा लोटी भांडं आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. अगदी बघा ह्याच्यामध्ये 2 चपाती, 2 भाज्या, भात, वरण, अगदी छोट्या साईजचं ताट आहे बरं का. ह्याची किंमत आहे तुम्हाला 300 रुपये आहे. अगदी छोट्या साईजचं ताट आहे हे.
स्टीलचं आहे बरं का, नैवेद्याचं केळीचं पान. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम, अगदी छोटं वरण भात, उपीट, शिरा किंवा 2 चपात्या, 2 भाज्या, वरण भात एवढं ह्याच्यामध्ये बसू शकतं. फक्त 300 रुपयाला हे ताट आहे स्टीलचं. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा नैवेद्यासाठी. बघा क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का ताटाची. स्वामींना, देवी देवतांना तुम्ही नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता ताईंकडे छोटीशी स्वामींची मूर्ती आहे जी की 5 इंच आहे. हे बघा ताईने एकूण त्याच्यासाठी 4 फेटे घेतलेले आहेत. वस्त्रसुद्धा आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. कारण व्हिडिओ का करते, कारण ताईंची मोठी ऑर्डर आहे आणि ताईंची एक इच्छा होती, ताई बोलत नाहीयेत किंवा ताईंना म्हणजे खूप लाजतात, पण ताई म्हटले की माझ्या पूर्ण पूजा साहित्याचा व्हिडिओ करा ताई. तर हे बघा एक केशरी कलर, एक रेड कलर, एक येल्लो कलर आणि एक पिंक कलर असे 4 फेटे ताईंनी स्वामींसाठी घेतलेले आहेत. 5 इंच मूर्ती आपल्याकडेच घेतली 1 वर्षापूर्वी. तर त्या मूर्तीला ताई म्हणल्या पुढच्या महिन्यामध्ये ताई वर्ष होईल, म्हणजे स्वामींच्या सेवेपासून आपले व्हिडिओ बघून ताईंची सुरुवात झाली बरं का, म्हणजे आयुष्याची. तर त्यांनी आपले व्हिडिओ आधी बघितले आणि पूजा साहित्य आपल्याकडे खरेदी केलं. त्याच्यानंतर बघा ताईंनी मूर्ती घेतली, वस्त्र घेतले आणि एका मूर्तीपासून सेवा चालू केली. आज ताईंचं खूप चांगलं झालंय म्हणून ताईंनी एवढं मोठं पूजा साहित्य खरेदी केलेलं आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी 5 इंच स्वामींची जी मूर्ती आपल्याकडे घेतली आणि पितळेची सुद्धा ताईंकडे मूर्ती आहे बरं का छोटीशी. तर 5 इंच मूर्तीसाठी बघा ताईंनी आपल्याकडे हे उलनचं शॉल घेतली, yellow colour, red colour, colour option ठेवा कारण हाच कलर मिळेल अशी गॅरंटी नाही आहे. लवकर बुकिंग केलं तर हा सुद्धा कलर तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघितल्या बुकिंग करा. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी एक सुंदर असा बघा मोरपंखी कलर आणि पांढरा म्हणजे व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन असणारे 2 ताईंनी फरचे असे वस्त्र घेतलेले आहेत आपल्याकडं. सुंदर असं बघा हा 3 इंच मूर्ती, अगदी छोटी म्हणजे 2.5-3 इंच मूर्तीचे वस्त्र आहेत. अगदी छोटी पितळेची मूर्ती जी असते की नाही स्वामींची, म्हणजे एवढी बघा अंगठे एवढी, त्या मूर्तीसाठी बघा ताईंनी उलनचं स्वेटर दोन्ही कलर सेम घेतलेत ताईंनी, कारण स्वतः शॉपला येऊन त्यांनी चॉईस केलेले आहेत. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघता स्क्रीनशॉट काढा, कारण इथं आल्यावर गोंधळ होतो. ताईंनी बघा स्क्रीनशॉट काढून लिस्ट बनवून घेऊन आलते त्यांना काय काय घ्यायचंय, म्हणजे कसं गोंधळ होत नाही, पटापटा घेणं होतं. आणि जर शॉपला व्हिजिट करणार असाल तर काही काही गोष्टी आवडत आहेत त्याचं पेमेंट करून बुकिंग करून ठेवा, जेणेकरून ती तुम्हाला मिळेल शॉपवरती आलेल्या. तर बघू शकता सुंदर असं बघा हे उलनचे ताईंनी 2 वस्त्र घेतलेले आहेत. तर बघा ताईंनी 5 इंच मूर्तीसाठी पैठणीमध्ये सगळे वस्त्र घेतलेले आहेत. कलर बघू शकता, जो कलर हवा त्याला टिक मार्क करून पाठवा बरं का, कारण जेव्हा वस्त्र बघता तेव्हाच घ्या, कारण पुन्हा असे वस्त्र येत नाही. प्रत्येक वेळी म्हणजे वस्त्राची जी काही कलर किंवा जो काही कपडा आहे तो प्रत्येक आठवड्याला बदलतो, त्यामुळे तुम्हाला जर हवे असतील तर लवकरात लवकर मेसेज करा. अगदी तुम्हाला 2 वस्त्रसुद्धा हे पैठणीचे मिळतील. तर ताईंनी बघा एकूण एवढे वस्त्र आपल्याकडे खरेदी केलेले आहेत. एक एक कलर बघा, स्क्रीनशॉट घ्या. हा एक कलर आहे सुंदर असा बघा कांजीपुरममध्ये 5 इंच मूर्तीचे वस्त्र. त्याच्यामध्ये बघा हा एक सुंदर असा कलर आहे मरून कलर, सुंदर असा पैठणी. त्याच्यामध्ये बघा कांजीपुरममध्ये green colour, faint navy blue colour सुंदर असा.
त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, जो हवा त्याचा मेसेज करा. त्याच्यामध्ये बघू शकता रताळी कलर किंवा तुम्ही ह्याला पर्पल कलर म्हणू शकता, सुंदर असा कलर. तर कुबेर भगवान, एकदा स्क्रीनशॉट घ्या, बऱ्याचशाच ताईंना नीट फोटो मिळत नाही तर स्क्रीनशॉट घ्या कुबेर भगवान. त्याचबरोबर ताईंनी रांगोळी साचा घेतलेला आहे. हा जो आहे तो श्रीयंत्र असणारा रांगोळी साचा आहे आपल्याकडला. लक्ष्मीला प्रिय आणि प्रसन्न असं श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मी माता विष्णूंचं आसन, त्यामुळे छोटूमध्ये ताईंनी आपल्याकडे हा एक साचा घेतलाय. त्याच्यामध्ये बघा हा कमळाचा सुद्धा आहे, पान आहे, पाणी आहे आणि सुंदर असं बघा लक्ष्मी सेवेसाठी ताईंनी हा पान आणि पाणी असणारा कमळाचा रांगोळी साचा घेतलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता लक्ष्मीची पावलं सुद्धा ताईंनी घेतलेली आहेत. लक्ष्मीची पावलं कुंचन सेवेसाठी ताईंनी हा रांगोळी साचा घेतलेला आहे. अगोदर त्यांनी महालक्ष्मी वगैरे सगळे रांगोळी साचे घेऊन झालेले आहेत आपल्याकडले. तर ताईंनी हा घेतलाय शंख, चक्र आणि गदा असं शुभचिन्ह असणारा ताईंनी आपल्या रांगोळी साचा सुद्धा घेतलेला आहे. त्याच बघू शकता सगळ्यात मोठ्या साईजचं ताईंनी सहस्त्र कमळदल घेतले. छोटं ताईंनी घेतलं होतं ऑलरेडी आपल्याकडं, तर ताई म्हणल्या मोठा हवा आहे, म्हणजे दरवाजामध्ये त्यांना काढायचा आहे शुक्रवारच्या दिवशी, मंगळवारच्या दिवशी, कारण माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा वास आहे या सहस्त्र कमळदळात आणि त्यांना अतिप्रिय असणार हे सहस्त्र कमळदल आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर ताईंनी बघा हळदी कुंकवासाठी पूर्ण एक डझन म्हणजे 13 बॅग आहेत, स्वतःसाठी एक आणि हळदी कुंकू वाणसाठी. ताईंचं हळदी कुंकवाचं वाण सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर या ज्या कस्तुरी बॅगा आहेत एकूण ताईंनी एक डझन घेतली हळदी कुंकवाच्या वाणासाठी. तर ही कस्तुरी बॅग जी आहे ती तुम्ही तुमच्या कपाटामध्ये निगेटिव्हिटी दूर होते. आपल्या कपाटामध्ये साड्यांना वगैरे बघा कसर लागते, तर साड्यांचा सुगंध कस्तुरीसारखा येतो. त्यासोबत तुमची नवीन कार फोर व्हीलरमध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे व्यवसाय उद्योगाच्या ठिकाणी जिथं तुमचं कॅश तुम्ही जिथं ठेवता, घरामध्ये दागिने कॅश आहे, तिथं तुम्हाला ही कस्तुरीची बॅग ठेवायची. तर ताईंनी बघा कस्तुरी बॅगा पूर्ण आपल्याकडे एक डझन घेतलेल्या आहेत. तर बघू शकता अशा सुंदर अशा कस्तुरी बॅगा सुद्धा घेतलेल्या आहेत. तर एवढी आणि ताईंचं वाढत चाललंय बरं का पूजा साहित्य. तर बघा आता ताईंनी खालून दिवे घेतले, तर हे ताईंना दिवे सुद्धा हवेत. तर एकूण हे ताईंना 2 डझन दिवे हवेत, कारण त्यांच्या घरी काहीतरी कार्यक्रम आहे आणि ताई म्हटल्या मला नातेवाईकांना गिफ्ट द्यायचे. कारण कसं असतं माहिती आहे का, साडी वगैरे जेव्हा आपण देतो तेव्हा प्रत्येकजण साडी घालतो असं काही नाही, आणि आपण कार्यक्रमाला किती साडी देतो, 250, 300 ते 500, पण ती साडी मग दुसऱ्याला नेसवली जाते. तर ताई म्हणल्या की मी असं गिफ्ट देईन की ती त्यांच्या कायमस्वरूपी देवघरात राहील, किंवा ह्या जो दिवा आहे तो पितळेचा आहे, कोणी कोणाला गिफ्ट दिवा देत नाही, कारण तुम्ही जर दिलं त्याला तर तो दुसऱ्याला देत नाही दिवा हा. कारण कसं असतं एक आध्यात्मिक गोष्ट किंवा चांगलं वाटतं, म्हणजे पूजेचं साहित्य साडी कशी एकमेकाला नेसवली जाते तसं हे कुणाला दिलं जात नाही. त्यामुळे बघा ताईंनी हे सुद्धा आपल्याकडे घेतले त्यांच्या कार्यक्रमासाठी. किती आहेत तर ताईंनी बघा दोन डझन घेतलेत, ताईंनी 2 डझन घेतलेले आहेत. तर हा दिवा खूप सुंदर आहे, बघू शकता पानाचा दिवा वाणासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. तर ताईंचं हळदी खूप मोठं असतं, तर ताई म्हटलं माझा एक कार्यक्रम पण आहे त्यासाठी मी हे दिवे दिले पितळेचे. आणि ताईंनी बघा एवढ्या कस्तुरी बॅगा घेतल्यात आपण, हे बघा एक डझन पूर्ण कस्तुरी बॅगा. आणि ताईंनी एवढ्या कस्तुरी बॅगा आणि ताईंनी बघा हे दिवेसुद्धा आपल्याकडे खरेदी केलेले आहेत. तर ताई म्हणले मी माझ्या देवघरामध्ये ताई 2 ठेवणार आहे आणि गॅस किचन वाट्यावर सुद्धा एक आणि दरवाजामध्ये सुद्धा हे पानाचे दिवे मी रोज 2 ठेवणार आहे लावून. तर तुम्ही बघा तुपाचा दिवा लावून सुद्धा तुमच्या दरवाजामध्ये अगदी पानाचा दिवा ठेवू शकता, कारण दरवाजामध्ये तुपाचा दिवा, हे तुम्ही स्प्रिंग काढून तुपाचा दिवा सुद्धा ह्याच्यामध्ये अगदी लावून, कारण 1-1.5 तास माता लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी 1 तास 10 मिनिटं चालणारा ताई शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावणार आहे. अगदी तेलाचा तुपाचा दिवा सुद्धा तुम्ही ह्या पानदिव्यामध्ये लावू शकता. सुंदर असे बघा हे पानदिवे आपल्याकडे आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे बरं का पानदिवे. तर ताईंनी असे आपल्याकडे 2 डझन घेतलेले आहेत. तर हे ताईंचे 2 दिवे आहेत. ताई म्हटलं की मी माझ्या दरवाजामध्ये, माझ्या किचन वट्यावरती आणि माझ्या तुळशीला मी एक दिवा लावेन. दरवाजामध्ये दोन्ही साईडला उमऱ्याचे तुम्ही हे 2 दिवे लावू शकता. तेलाचे, तुपाचे, तुम्हाला जसं शक्य आहे तसे तुम्ही लावू शकता. तर हा बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे, जो की 1 तास 10 मिनिटं चालतो. तर ह्या दिव्यांसाठी बघा हे निरांजन, हे बघा किती छान दिवा चाललाय. आपल्याकडला दिवा ओरिजिनल आहे बरं का, कुठलाही धोर किंवा स्मोक होत नाही किंवा ह्याच्यामध्ये कुठलाही वॅक्स किंवा कोणते ह्याच्यामध्ये मेणबत्ती ॲड नाही आहे. तर हे बघा शुद्ध प्युअर गाईची तुपा दिवे लावण्यासाठी सेवेसाठी ताईंनी हे 2 निरांजन घेतले आणि चांदीचं सुद्धा ताईंनी 2 निरांजन घेतले, ते सुद्धा व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर सुंदर असं बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा घेऊ शकता तुम्ही. तर बघा अगदी पेड्यासारखा आहे आणि ह्याच्यामध्ये एकूण 50 वातींचा डब्बा आहे आपल्याकडला. जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर ताईंनी बघा लक्ष्मीची शुक्रवारची जी सेवा आहे कुंचन आणि मंगळवार, त्या दिवशी ताई ह्याच्यामध्ये हळदी कुंकू भरून ठेवणार आहेत डेकोरेशनसाठी, कारण ताईंना खूप आवडले. कारण ताई म्हणते की लक्ष्मीची सेवा मी खूप तुमचे व्हिडिओ बघून मनापासून करते. तर ताईंनी स्वतःसाठी एक घेतलेला आहे बरं का, हा MDFचा आपल्याकडला हळदी कुंकू करंडा, नथ आहे, खण आहे, सुपारी आहे आणि 2 हे हळदी कुंकवाचे करंडे. कारण तुम्ही लक्ष्मीच्या सेवेसाठी तुम्ही हे ठेवू शकता, खूप सुंदर आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज. तर ताईंनी बघा 1 डझन धूपकोन घेतलेले आहेत हळदी कुंकवासाठी, म्हणजे ताईंनी कस्तुरी बॅग आणि धूपकोन घेतलेले आहेत. तर मोगऱ्याचे, गुलाबाचे, परफ्यूमचे, त्याचबरोबर सगळे मिक्स येणार बरं का. ज्या ताईंना हळदी कुंकू वाणासाठी हवं त्यांना सगळं मिक्स येणार, कारण प्रत्येकजण म्हणेल मला गुलाबच पाहिजे, मोगरा, असं नाही. 1 डझन धूप कोण घेत आहे, कारण कसं असतं माहिती आहे का, जे हळदी कुंकू तुम्ही करणार ते हळदी कुंकू वापरलं गेलं पाहिजे. आता तुम्हाला सुद्धा हळदी कुंकवाला बघा भरपूरशा गोष्टी येतात. अख्खा आमचा एक ड्रम भरलाय पण तो काही उपयोगी येत नाही बरं का. आणि कालांतराने आपण काय करतो, तो कोणाला तरी देऊन टाकतो, वाटून टाकतो. त्याच्यापेक्षा असं काहीतरी द्या की समोरची व्यक्तीसुद्धा हळदी कुंकवाचं वाण म्हणून हे वापरलं जाईल. तर सुंदर असं बघा गुलाब, परफ्यूम, मोगरा आणि गोकुळ असे 3-4 प्रकारचे धूप आहेत. गुलाब, परफ्यूम, मोगरा असे 4 प्रकारचे धूप आहेत आणि गोकुळ. तर बघू शकता हे 5 प्रकारचे धूप आहेत आपल्याकडले. तर हे ताईंनी एकूण 1 डझन घेतलेत, म्हणजे ताई वेगवेगळे हळदी कुंकू देणार आहेत. म्हणजे ताई काही त्यांच्या व्यवसायामध्ये जे आहेत त्यांना वेगळं आणि घरच्यांना वेगळं देणार आहेत. तर ताईंनी विचार केला, म्हणजे ही संकल्पना एका ताईंची आहे बरं का. त्यामुळे धूपकोन किंवा तुपाचे डब्बे जर दिले तर अगदी देवघरामध्ये ताई वापरता येतील, हे कुणाला देता येणार नाही. आणि हा धूपकोन जो आहे तो नॅचरल आहे बरं का. तर ताईंनी असं बघा 12चं हळदी कुंकवाचं वाण घेतलेलं आहे. त्याचबरोबर ताईंनी सरस्वती पर्ससुद्धा घेतलेले आहेत.
त्यामुळे तुम्ही हळदी कुंकू वाणासाठी, कारण एखाद्याला देताय तर 60-70 रुपये 100 रुपयाची वस्तू असावी जेणेकरून वापरली जावी. अगदी 10-5 रुपयाचं देऊन कोणी वापरत नाही आणि एवढं हळदी कुंकू करायचं मग काय फायदा. कारण तुम्ही बघा बरोबर 900 रुपये झाले बरं का ह्याचे, कारण एक डझनचे 900 रुपये किंमत आहे ह्या आपल्या वाणाचे, म्हणजे धूपस्टिक 900 रुपयाला डझन. त्यामुळे बघा हळदी कुंकू करताय तर चांगलं करा, 1000-1200 रुपये खर्च होऊ दे. कारण कसं असतं काही काहींचं असतं की 50 रुपये डझनचं हळदी कुंकवाचं आणायचं आणि हळदी कुंकू करायचं, त्याला काहीच अर्थ नसतो. तर ताईंच्या बघा पर्ससुद्धा आहेत हळदी कुंकवासाठी. तर ताईंनी बघा एकूण ह्या खणाच्या ज्या पर्स आहेत त्यासुद्धा आपल्याकडं 2 डझन घेतलेले आहेत हे बघा. कारण प्रत्येकच हळदी कुंकू करण्याची पद्धत वेगळी असते, काही काही 7 घेता, काही काही 12 घेता, काही काहींचा बिझनेस असल्यामुळे मोठं हळदी कुंकू असतं. त्यामुळे ताईंनी आपल्याकडे खणाची 130 रुपयाची पर्स घेतलेली आहे. अशा ताईंनी पर्ससुद्धा घेतलेली आहे. तर ही अशी ताईंची ऑर्डर होती, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ताई असताना अजून बघा स्वामींचं जे फूल आहे ते तुम्ही बघू शकता, अगदी पाकळी फक्त टच झाली पण फूल पडत नाही. असे स्वामींचे अनुभव प्रचिती खूपदा येते बरं का. तुम्ही बघू शकता अगदी हातामधले बघा अंगठ्याला पाकळी आहे त्यांच्या आणि अगदी पाकळीवरती स्वामींनी ते फूल पकडले. स्वामी फुलं टाकतात, स्वामींचं नाम, म्हणजे तुम्हाला खूप अनुभव प्रचिती लीला आहेत माऊलींच्या. तर अशी ताईंची खरेदी आहे आपल्याकडली. तर ताई धन्यवाद तुम्ही एवढ्या दुरून आल्याबद्दल आणि खूप सुंदर अशी खरेदी केली. त्रिपुरा सुंदरी मातेची खास मूर्ती घेण्यासाठी ताई आल्या होत्या आणि बरंचसं पूजा साहित्य होतं. त्याचबरोबर ताईंचा चांदीचा दिवासुद्धा दाखवणार आहे. तर बघा हे गजानन लक्ष्मी ताईंनी घेतलेले आहेत आणि चांदीचं ताईंचे 2 निरांजन आहेत. तर आपण ह्याची सुद्धा विधिवत पूजा करूया. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर असंही ताईंचं पूजा साहित्य आहे. तर तुम्ही सुद्धा शॉपला व्हिजिट करा आणि पूजा साहित्य सुंदर असं खरेदी करा. त्यासोबत शंखचक्र दिवे ज्या ताईंना हवे आणि निरांजन तुपाचा दिवा लावण्यासाठी त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करा आणि सुंदर असं पूजा साहित्य तुम्ही सुद्धा खरेदी करू शकता. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आपलं जे शॉप आहे ते चिंचवड गावामध्ये आहे पुण्यामध्ये. तर तुम्ही कुठूनही म्हणजे अर्ध तिकीट आहे बरं का ताईंना बऱ्याचशाच, तर अर्ध तिकीटमध्ये तुम्ही असंही कुठं जात नाही, तर तुम्ही येऊ शकता शॉपला व्हिजिट करून पूजा साहित्य खरेदी करू शकता. आता बघा ह्या नाशिकची ताई वगैरे भरपूरशा ताई येतात, त्या दोघी तिघी चौघी मिळून येतात खरेदी करायला एकत्र. म्हणजे त्या निमित्ताने तुमचं फिरणंही होतं, मला भेटणंही होतं, प्रत्येकाचेच काही ना काही प्रॉब्लेम असतो, माझ्याशी बोलायचं असतं किंवा खरेदी करायची असते आणि त्या निमित्ताने खरेदी पण होते आणि भेटणंसुद्धा होतं. तर कोल्हापूर, नाशिक, सातारा, सोलापूर त्यासोबत भरपूर ठिकाणावरून ताई येत आहेत. तर तुम्हीसुद्धा रत्नागिरी, बारामती, चिपळूणवरून सुद्धा येऊ शकता. तर असं हे पूजा साहित्य आहे, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.